प्रेक्षक हो नमस्कार. जनस्वातंत्र्य न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. प्रेक्षक हो, आज आपण कोकणातील संगमेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी संगमेश्वरच्या थोडं पुढे गेल्यानंतर कसबा येथे राजे संभाजी महाराज यांना ज्या ठिकाणी औरंगजेबाने कैद केले तेच हे ठिकाण, तोच हा वाडा आपण पाहत आहात. या परिसरात मोठ्या प्रमाणावर जंगल असून या परिसरात आता लोकवस्ती आहे. ज्या ठिकाणी महाराजांना कैद केले त्या ठिकाणची आता सध्याची अवस्था अत्यंत बिकट असून मोठ्या प्रमाणावर सदरील वाड्याची दुरावस्था झालेली आहे. आपण आता या वाड्याच्या परिसरात असून वाड्याच्या आतमधील काय अवस्था आहे ते पाहू. मी आता वाड्याच्या आत आलेलो आहे. आपण पाहत आहात, अत्यंत दुरावस्था या वाड्याच्या भिंतीची झालेली आहे. भिंती पडून हा वाडा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या वाड्यावरची कौले, खिडक्या तुटण्याच्या मार्गावर असून या ठिकाणी कुणाचंही लक्ष नाही. संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन या वाड्याची व परिसरातील वास्तूची डागडुजी करून हा इतिहासकालीन वारसा जपणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या जनस्वातंत्र्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे कॅमेरामन यांनी हे सर्व चित्रीकरण केलेलं आहे. प्रेक्षक हो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आपल्या जनस्वातंत्र्य न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पाहत रहा जनस्वातंत्र्य न्यूज इंदापूर. धन्यवाद.